चटपटीत खमंग कुरकुरीत असा चिवडा मी इथे बनवलेला आहे. तर ती रेसिपी मी आज तुम्हा सर्वांसोबत शेअर केलेली आहे. चला तर मग पाहूयात. 3 वाटी बेसन घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालून तसंच अर्धा चमचा ओवा घ्यायचा, ते हातानं चोळून त्यामध्ये घालायचा आणि 1 वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे ह्याला क्रिस्पीपणा वाढते आणि जास्त येते, आणि चवीपुरतं मीठ घालायचं. त्याबरोबरच थोडीशी हळद आणि तीळ घातलेले आहेत. आपण जाड शेव बनविणार आहोत तर त्या साशाचे छिद्र छान मोठे असतात, तर तीळ छान पडतात त्यामधून. आता कोरडे जिन्नस एकत्रित छान मिसळून घेऊन यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पिठाचा गोळा छान असा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा तयार करून झालाय. आता आपण ताटली घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता जाडवाला शेव बनवण्यासाठी ही ताटली लागते. तर यामध्ये पीठ घालून भरून घेतलेला आहे आणि कडकडीत गरम तेल केलेलं आहे. आता यामध्ये शेव टाकून घेते आणि गॅसचा फ्लेम कमी करून छान असा हा शेव मी इथे तळून घेतलेला आहे. रंग सुरेख आलेला आहे. आता आपण हे तेलामधून काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी इथं पूर्ण शेव तयार करून घेतलेला आहे. तयार करून घेतलेला शेव हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. जाड शेव बनवून झालाय. आता बारीक शेव बनवायचा आहे. तर हा शेव मी इथे बटाट्याचा बनवलेला आहे. त्यासाठी 4 छान असं उकडून घेतलेले मध्यम आकाराचे बटाटे घ्या आणि खिसणीचा जे भाग अगदी बारीक आहे त्या भागने आपण हे खिसून घेऊयात, जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही गुटोळ्या राहणार नाहीत. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातले आणि जितकं बसेल तितकं बेसन पीठ यामध्ये घालून आपल्याला पाणी न घालता हे छान असं चुरून घ्यायचं आहे. यामध्ये खूप जास्त मसाले काही घातलेले नाही आहेत, कारण बारीक शेवाची ताटली खूप लहान असते आणि त्यामध्ये शेव ओतताना काही त्रास होऊ नये म्हणून कमी मसाले घालून छान मिसळून घेतले. आणि तेल कडकडीत गरम झाले की त्यामध्ये अशा प्रकारे शेव टाकून दोन्ही बाजूनी भाजून घ्या. शेव बारीक असल्यामुळे अगदी सहज आणि लवकर भाजल्या जातं. आता त्याच गरम तेलामध्ये आपले जाड पोहे घालायचे आणि तळून घ्यायचे. त्याबरोबरच थोडेसे शेंगदाणे घालून तेही छान असं लालसर खरपूस तळून घेतले. त्याबरोबरच डाळवं घालायचं, तेही तेलामधून काढून घ्यायचं आहे. भरपूर कढीपत्ता घालून कढीपत्तासुद्धा काढून घेतलेला आहे. आता आपण मसाला बनवूयात. त्यासाठी मी इथे 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 चमचा धनेपूड आणि सोबत काळं मीठ आणि आपल्या साधं मीठ घालायचं आणि 1 चमचा पिठी साखर मी इथं घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा लिंबू सत्वही तुम्ही या ठिकाणी घालून मिक्सरवरती एक वेळा छान फिरवून घ्या. ह्याच्यामुळे पूर्ण मसाले एकत्रित छान असं मिसळतात सुद्धा. आता आपण तळून घेतलेले पदार्थ एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात.
पोहे काढून घेतलेले आहेत. त्याबरोबरच त्यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता, डाळवं आणि आपण बनवून घेतलेला बारीक शेव ते बी यामध्ये छान असं चुरा करून घालायचा आणि जाड शेव केलेला आहे ना तो बी यामध्ये घालायचा आहे. आणि तयार करून घेतलेला मसाला पूर्ण घालूयात आणि छान एकत्रित मिसळून घेऊयात. तुम्ही इथं मिसळून घेऊन ॲडजस्ट करा. तुम्हाला जर अजून थोडासा मसाला हवा असेल तर परत तुम्ही यामध्ये घालू शकता. कुरकुरीत खमंग तोंडाला चव देणारी चिवड्याची रेसिपी तयार आहे.